या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सोलापूरमध्ये योग दिवस कार्यक्रम उत्साहात साजरा. सोलापूर श्री हेल्थ फिटनेस संस्थेच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सोलापूरमध्ये योग दिवस कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि प्रेरणादायी वातावरणात साजरा करण्यात आला. योगाच्या माध्यमातून निरोगी जीवनशैलीचा प्रसार आणि जनजागृती हे या कार्यक्रमामागील मुख्य उद्दिष्ट होते. कार्यक्रमाची सुरुवात वैदिक श्लोक आणि त्याच्या अर्थासह झाली, ज्यातून योगाचे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक जीवनातील महत्त्व प्रभावीपणे व्यक्त करण्यात आले. त्यानंतर श्री हेल्थ फिटनेस संस्थेच्या संस्थापिका व संचालिका सौ अर्चना पद्मा यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले आणि प्रत्यक्ष योगाभ्यास करून घेतला. कार्यक्रमाला सोलापूर शहरातील विविध मान्यवर पाहुण्यांची उपस्थिती लाभली. प्रमुख पाहुण्यांमध्ये भारतीय जनता पार्टी सोलापूर शहराच्या अध्यक्षा माननीय रोहिणीताई तडवळकर, सोलापूर मध्य विधानसभा आमदार माननीय देवेंद्रजी कोठे यांची पत्नी सौ मोनिका कोठे, प्रसिद्ध योग प्रशिक्षिका माननीय सोनाली गोकाक, सोलापूरच्या नामवंत उद्योजिका सौ श्वेता पुलगम, संभाजीराव विद्यालयाच्या संचालिका माननीय राधिका चिलका, एल एफ सी शाळेच्या शिक्षिका माननीय संगीता जोहिंद कुमार या मान्यवरांनी आपल्या मनोगतातून योगाचे जीवनातील महत्त्व अधोरेखित केले आणि उपस्थितांना योगनिष्ठ जीवन जगण्याचा संदेश दिला. उपस्थित सर्वांनी योगाभ्यासात सहभाग घेतला. सौ अर्चना पद्मा यांचे प्रभावी मार्गदर्शन, परिश्रम व सातत्यामुळे कार्यक्रम अतिशय यशस्वी ठरला. योग हा केवळ एक व्यायाम नव्हे तर जीवनशैली आहे हे अधोरेखित करणारा हा कार्यक्रम सोलापूरकरांसाठी प्रेरणादायी ठरला.
फी मध्ये तीस टक्के सवलत. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालयात बारावी नंतर एकाच वेळी दोन पदवी संपादन करा. कोणत्याही शाखेचे बारावी उत्तीर्ण विद्यार्थिनींसाठी बी सी ए आणि बी ए या दोन पदवी एकत्र मिळवा. फक्त एस सी व एस टी विद्यार्थिनींसाठी scholarship, open, O B C, S B C, V J N T यासाठी फी मध्ये तीस टक्के सवलत. शंभर टक्के नोकरीची हमी. महाविद्यालयाची वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, प्रत्येक विद्यार्थिनीस स्वतंत्र संगणक, अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक, परदेशात नोकरीची संधी, अमेरिकेचे अभ्यासक्रम संबंधित दहा प्रमाणपत्र कोर्स. अधिक माहितीसाठी संपर्क प्राध्यापक अशोक एक्कलदेवी, मोबाईल नंबर बहात्तर अठरा सेहेचाळीस चौऱ्याऐंशी ब्याण्णव.
पद्मशाली शिक्षण संस्था ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालय सोलापूर. आमच्या इथे बी ए, बी कॉम आणि पंचवीस वर्ष पूर्ण झालेल्या एकमेव बी सी ए महाविद्यालय. बी सी एसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. तसेच आपल्या ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालयामध्ये आय टीमध्ये करिअर करण्याचीही सुवर्णसंधी. Skill development, add on courses, campus placement मार्फत नोकरीची संधी आणि ग्रामीण व निमशहरी भागातील तसेच विवाहित महिलांसाठी एक उत्तम संधी. सुसज्ज अध्ययन व्यवस्था व अनुभवी प्राध्यापक वर्ग. मग तर वाट कशाची बघताय? आजच प्रवेश घ्या बुर्ला कनिष्ठ महाविद्यालय आणि पुढे यशस्वी आयुष्य निर्माण करा. पत्ता: रविवार पेठ, राजेंद्र चौक, सोलापूर. Mobile seven two one eight four six eight four nine two. आजच संपर्क करा.